इतका छान म्हणजे ना काहीच करायचं काम नाही पडणार तुम्हाला. वर्कआउट, एक्सरसाइज, रनिंग, वॉकिंग काहीच करायचं काम पडणार नाही किंवा diet ही घ्यायचं काम पडणार नाही. फक्त संध्याकाळी रात्री झोपायला जाताय मीन्स जेवण न करता तुम्हाला एक ग्लास भरून फक्त हे ज्यूस घ्यायचे. इतके सारे फायदे आहेत या ज्यूसचे. जस्ट तुमचं शुगर, BP, thyroid, तुम्हाला छोटे समथिंग इतके म्हणजे इतके जास्त फायदे आहेत ना या ज्यूसचे, मी तुम्हाला पुढे सांगतेच आहे. इतके सर्व घटक आहेत, काय काय घटक आहेत ते तुम्हाला माहिती असतील किंवा कदाचित तुम्हाला माहितीही नसतील. एक ग्लास ज्यूस जर तुम्ही घेतलेला आहे ना, तुमचे हेल्थ इश्यू पण खूप चांगल्या प्रमाणात सॉल्व्ह होणार आहेत आणि तुमचं वेट आहे ना फास्ट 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 कमी होणार आहे. फक्त रात्री तुम्हाला एक ग्लास भरून हे ज्यूस बनवायचं आहे. झटकीपट बनतं, काही जास्त तामझाम पण नाही आहे, काही जास्त एक्स्ट्रा खर्चही नाही आहे. 2 मिनटं लागत नाही आहेत फक्त हे ज्यूस बनवायला आणि तुम्हाला ते ग्लास भरून घ्यायचं आहे. इतका चांगला रिझल्ट आहे, फास्ट वजन कमी होणार आहे तुमचं. फायबर याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे. पाणी याच्यामध्ये 92% पाणी आहे या ज्यूसमध्ये. तर कोणतं असं ज्यूस आहे आणि पटकन बनवायचं आहे आणि पटकन प्यायचं आहे. म्हणजे असं नाही आहे की तुम्ही सकाळी बनवून ठेवलं आहे संध्याकाळी घेताय, नाही. जस्ट आता बनवलं आहे तुम्ही, आता लगेच घ्यायचं आहे, जस्ट 5 मिनिटाच्या अगोदरच, तेव्हाच ते फायदा करणार आहे. तर कोणतं ज्यूस आहे पटकन आपण किचनमध्ये जाऊया, बघून घेऊया आणि नक्कीच फायदा करणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि बघा, ट्राय करून बघा एक हप्ताभर ॲटलिस्ट. तुम्हाला इतका चांगला रिझल्ट भेटेल ना एका हप्त्याच्या नंतर की तुम्ही स्वतः अजून ते ज्यूस बनवणार आणि पिणार. कोणतं ज्यूस आहे, कोणती भाजी आहे ती की त्याचा ज्यूस बनवायचा आपल्याला, त्याचा इतका चांगला फायदा आहे. तर चला पटकन किचनमध्ये जाऊया. एक लाईक करून घ्या व्हिडिओला तोपर्यंत. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती नवीन असेच वेगवेगळे पद्धतीचे diet प्लॅन, एक्सरसाइज आणि वर्क वेगवेगळ्या सोप्या सोप्या रेसिपी घेऊन येत असते. तुम्हाला फायदा होणारच आहे या चॅनलचा, तर नक्की सबस्क्राईब. आता मी किचनमध्ये आलेली आहे आणि इथे घेतलेला आहे दुधी भोपळा. तर दुधी भोपळ्याच्या भाजीचा आपल्याला बनवायचा आहे ज्यूस आणि हे घ्यायचं आहे आपल्याला वजन कमी करण्यासाठी. जर तुम्ही वजन कंट्रोलमध्ये ठेवायचा तुमचा प्रयत्न चालू असेल, आता कमी केलं, आता कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, तुमच्यासाठी देखील फायदाच ठरणार आहे या व्हिडिओचा. तर इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे. तर याच्यामधला आता आपल्याला किती घ्यायचं आहे, प्रमाण पण तुम्हाला सांगते, तेवढ्याच प्रमाणात घ्यायचं आहे. वजन कमी होतं आहे म्हणून असं नाही की अख्खे दुधी भोपळ्याचा ज्यूस बनवायचं का, तर नाही. तर इथे ॲटलिस्ट फक्त आपल्याला ना आपल्या एका टायमाच्या आहारामध्ये म्हणजे एका टायमाच्या ज्यूसमध्ये आपल्याला 100 ते 150 ग्राम दुधी भोपळा एवढं घ्यायचं आहे आणि तेवढ्याच दुधी भोपळ्याचा आपल्याला ज्यूस बनवायचा आहे. आता दुधी भोपळ्याचा ज्यूस बनवणं इतकं सोपं आहे ना, ते तुम्ही पुढे बघतच असाल. काय केलं आहे मी, एका दुधी भोपळ्याच्या म्हणजे तुकडा केला त्याचा आणि 150 ग्राम असं माप मी अंदाजाने घेतलेलं आहे. आता तुम्ही पण त्यानुसार घेऊ शकता, ठीक आहे. आता त्याच्यानंतर त्याची सालं वगैरे काढून घेतली वरची आणि हे सालं काढल्याच्या नंतर दुधी भोपळा धुवून घेते. धुवून घेतल्याच्या नंतर खूप जास्त मस्त टेस्टी ज्यूस बनणार आहे आपलं, ते पुढे सांगतेच आहे. पण याचे फायदे खूप जास्त फायदे आहेत बघा. वजन कमी करण्यासाठी तर अतिउत्तम फायदे आहेत. आणि जर तुमचे केस गळण्याचा समस्या आहे, तुमचे केस गळण्याची समस्या कमी होणार आहे. जर तुम्ही पाणी कमी पिताय आणि दुधी भोपळ्याचा ज्यूस पिताय तर याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. जसं मी पहिले सांगितलं, 92% पाण्याचं प्रमाण आहे दुधी भोपळ्यामध्ये. आणि फायबर खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे काय होतं ना, आपल्याला भूक भूकसारखी लागत नाही. जर आपण वेट लॉस जर्नीमध्ये आहात आणि आपल्याला भूक भूकसारखे लागत असेल तर तुम्ही दुधी भोपळ्याचा आहार हा नक्कीच घ्यायला. आता याच्यामध्ये अजून काय फायदा आहे की तुमची स्किन देखील चांगल्या पद्धतीने ग्लो करणार आहे. ती कशी? नॅचरल पद्धतीने, कारण की याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि नॅचरली आपलं स्किन देखील ग्लो होते. पिंपल्स, ऑइली चेहरा असेल तुमचा किंवा पिंपल्स येत असेल सारखे, ते देखील तुमची कमी होणार आहे जर तुम्ही दुधी भोपळ्याचा वापर डेली केलेला आहे तर. आता इथे मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं की तुम्ही संध्याकाळी एक ग्लास भरून घ्यायचा आहे. जर तुम्हाला चांगला रिझल्ट पाहिजे तर तुम्ही सकाळी एक ग्लास घेऊ शकता आणि संध्याकाळी एक ग्लास घेऊ शकता. 100-100 ग्राम असा दुधी भोपळा घ्यायचा आहे दोन टायमाच्या, म्हणजे 200 ग्राम दोन टायमाचा एक ग्लास भरून. आता तुम्ही इथे बघितलं होतं की मी सालं वगैरे काढल्याच्या नंतर तुकडे केले होते आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले होते आणि मिक्सरच्या भांड्यामधून घालून एकदा एक फिरून घेतला होता त्याचं. तर त्याच्यानंतर मी थोडंसं पाण्याचा वापर इथे केला आणि अजून एकदा मिक्सरमधून याला बारीक करून घेते. तर अशा पद्धतीने मस्त आता हे बारीक झालेले आहे. आता इथे तुम्ही न गाळून असंही तुम्ही पिऊ शकता ग्लासमध्ये ट्रान्सफर करून, पण मी इथे गाळून घेते. आणि याच्यामध्ये एक छान असे दोन टेस्टी ज्यूस आपलं अजून टेस्टी बनण्यासाठी ना दोन वस्तू मी इथे घालणार आहे, त्या तुम्हाला दाखवतेच आहे मी पुढे काय घालणार आहे. तर पहिले याला आता मस्त गाळून घेऊया. आणि तुम्हाला पहिलेही सांगितलं नसेल गाळायचं तर तुम्ही असंही घेऊ शकता, काही याच्यामध्ये अडचण नाही आहे, काहीच असं नाही की कच्चं कसं लागेल, काहीच नाही आहे. मी स्वतः तुम्हाला पिऊन पण दाखवणार आहे, खूप टेस्टी लागतं, मी स्वतः गॅरंटीने सांगते. आता इथे व्हॉइस ओव्हर करते म्हणून तुम्हाला सांगते, खूप टेस्टी लागलं होतं मला आणि मी देखील नेहमी घेते वजन कंट्रोल ठेवण्यासाठी. आणि फायदे तर खूप जास्त आहेतच, तुम्हाला फायदे भेटतात आहे, तुमचं वजनही कमी होत आहे, तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहत आहे, तर काय हरकत आहे ना तुम्हाला एवढा स्वतःसाठी खर्च तर नाहीच आहे, पण एवढा 5 मिनटं 10 मिनटं तुम्ही स्वतःसाठी काढू शकता. दोन टायमामध्ये 10 मिनटं होऊन जातात, दोन टायमाची रेसिपी असेल 5-5. आता ही घ्यायची कशी, आता असं नाही ना की तुम्हाला बनवून ठेवले आणि अर्ध्या तासाने एका तासाने पण नाही, जस्ट बनवलं आहे आणि लगेच तुम्हाला 2 मिनटातच ही ग्लास भरून ही ज्यूस पिऊन घ्यायचं आहे. अजिबात इथे वेळ लावायचा नाही, ठेवायचं नाही आहे, फ्रीजमध्येही ठेवायचं नाही आहे, लगेच पिऊन घ्यायचं, जसं बनवून झालं तसंच पिऊन घ्यायचं. वेळ न घालवता. आता इथे सकाळ संध्याकाळ तुम्ही जर दुधी भोपळ्याचं वजन ज्यूस घेतलेलं आहे तर तुमचं वजन किती कमी होऊ शकतं, तर छान पद्धतीने असं. आणि हा इथे सकाळी तुम्ही नाश्त्याच्या ऐवजी तुम्ही दुधी भोपळ्याचा एक ग्लास ज्यूस घेऊ शकता आणि संध्याकाळच्या जेवणाच्या ऐवजी तुम्ही एक ग्लास ज्यूस हा घेऊ शकता. तर इथे नाश्ता स्किप करू शकता आणि एक ग्लास दुधी भोपळ्याचा ज्यूस घेऊ शकता. संध्याकाळी तुम्ही जेवण स्किप करून तुम्ही इथे दुधी भोपळ्याचा ज्यूस घेऊ शकता. तर इथे जेवण न करता संध्याकाळचं एक ग्लास जर ज्यूस घेतलेला आहे तर तुमचं नक्कीच काहीच न करता 5 किलो वजन तुमचं आरामात कमी होणार आहे. कारण की याच्यामध्ये फॅट कमी करण्यासाठी तितकाच फायदा तुम्हाला भेटणार आहे. तर तुम्हाला आता इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे. सकाळी तुम्ही काय करताय, ज्यूस घेताय ना नाश्ता न करता, तर तुम्ही इथे लिंबूचा वापर नक्कीच करायचा आहे. आणि संध्याकाळी जर तुम्ही ज्यूस घेताय पण रात्रीचं जर घेताय म्हणजे 8 वाजेच्या नंतर घेताय, 9 वाजेपर्यंत घेताय किंवा 8:30 वाजता घेताय, 8 वाजता घेताय तोपर्यंत ओके. त्याच्यानंतर जर घ्यायचं असेल तुम्हाला तर मग तिथे लिंबू स्किप करायचा आहे, लिंबूचा वापर करायचा नाही. हां, पण 6 ते 8 वाजेपर्यंत या दरम्यानमध्ये जर तुम्ही घेतलेले तर तेव्हा तुम्ही लिंबूचा वापर करू शकता. आणि ते थोडंसं काळं मीठ घालायला अजिबात विसरायचं नाही, खूपच टेस्टी लागते. चला आता ज्यूस बनवून झालेलं आहे, आता मी मस्त पिऊन घेते पटकन, याला जास्त वेळ न घालवता. तर इथे आरामात बसलेले आहे, संध्याकाळचा टाईम आहे, 7:30 वाजलेले आहेत. आणि इथे मी आता काहीच मला जेवायची इच्छाही नाही आहे आणि मला भूक अशी क्रेविंग पण होत नाही आहे सारखी अशी खाण्याची, जेव्हा मी दुधी भोपळ्याचा ज्यूस घेते तेव्हा. आणि टेस्टी आहे ना खूप जास्त लागतं. तुम्हाला जर वाटत असेल की अरे कच्चं कसं खायचं वगैरे, असं अजिबातच नाही, खूप टेस्टी लागतं. तुम्ही नक्कीच पिऊन बघा, करून बघा, तेव्हा तुम्हाला समजेल. आणि याचे फायदे देखील खूप चांगले आहेत. तुमचा स्किन पण ग्लो करेल, तुम्हाला खूप जास्त केस गळण्याची समस्या असेल ती पण तुमची चांगली होणार. बॉडी डिटॉक्स होण्यासाठी खूप जास्त तुम्हाला दुधी भोपळ्याचा फायदा भेटणार आहे. ज्यूस बनवलं तर जास्त फायदा भेटतात. आता इथे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही स्मूदी बनवू शकता, तुम्ही भाजी बनवू शकता, तुम्ही सूप बनवू शकता. दुधी भोपळ्याचे खूप प्रकार असतात. तुम्ही जर ज्यूसच बनवायचा कंटाळा येतो डेली तर तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करू शकता, पण ज्यूसचे जास्त फायदे आहेत. आता याच्यासोबत डाएट कसा घ्यायचा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ सांगणारच आहे. तर आहे की नाही फायद्याचं ज्यूस, तर तुम्हाला आहे डेली एक हप्ताभर तुम्ही घेऊन बघा ना. आता आज तुम्ही व्हिडिओ बघताय, उद्यापासून स्टार्ट करा बघा. एक हप्ताभर तुम्ही कंटिन्युअसली जेवण न करता फक्त एक ग्लास भरून तुम्ही रात्रीचे एक घेऊन बघा, तुम्हाला बघा किती चांगलाच चांगला फायदा याचा भेटणार आहे. बॉडी तुमची डिटॉक्स होणार आहे, तुम्हाला सगळे फायदे जसे मी पहिले सांगितले तसे सगळे फायदे तुम्हाला ज्यूसमध्ये भेटणारच आहेत. तर तुम्ही एक हप्ताभरच ॲटलिस्ट ट्राय करा, जास्त पण करू नका. एका हप्त्याच्या नंतर तुम्ही स्वतःच याला ट्राय करणार. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. परत सांगते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इथे स्क्रीनवरती आजूबाजूला कुठे नंबर दिसत असेल तो पण नोट करू शकता तुम्ही. जर तुम्हाला आज योगा क्लासची आवश्यकता आहे, हेल्थ इश्यू तुमचं वेट कमी होतच नाही आहे काही केल्याने, तर तुम्ही माझ्या ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता. घर बसल्या तुम्ही वजन कमी करू शकता. आवश्यकता आहे तर कॉल करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.